नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तेव्हा आपण नवीन प्रदेशातल्या नवीन भाज्या ट्राय करायला काही हरकत नाही. आज मी इथे राजस्थानची प्रसिद्ध भाजी gatte ki sabji तयार करणार आहे. जे लोक प्युअर व्हेज आहेत, त्यांना पनीर खायचा कंटाळा आलेला आहे, असे लोकांना ही भाजी ट्राय करायला काहीच हरकत नाही. आंबट गोड तिखट चवीची ही भाजी तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडेल. फुलके, पराठे कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला लागेल बेसन 1 वाटी. बेसन थोडंसं रवाळ असलेलं चांगलं, हळद पाव टीस्पून, तिखट पाव टीस्पून. हे आपण गट्टे तयार करतोय. धणे पावडर 1 टीस्पून, जिरे पावडर अर्धा टीस्पून, ओवा अर्धा टीस्पून हातावर घेऊन चोळायचा आणि मग टाकायचा आहे. बडीशेप अर्धा टीस्पून हातावर चोळायची आणि मग टाकायची आहे. मीठ चवीनुसार घाला. तेल 1 चमचा टाका. दही 2 चमचे आंबट घालायचं आहे आणि त्या दह्यामध्ये आधी मळून घ्यायचं आहे आणि मग थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ते मळायचं आहे. खूप घट्टही मळायचं नाही, खूप पातळही मळायचं नाही. खूप चांगलं मळायचं आहे. ह्या पद्धतीने ते तयार करून घ्यायचं आहे. तर त्या पिठाचे 3 भाग करून ताटाला थोडंसं तेल लावून आपल्याला त्याचे रोल्स तयार करायचे आहेत. ह्या पद्धतीने रोल तयार करून घ्या, एकसारखे एका आकाराचे. आता एका भांड्यात पाणी गरम करत ठेवा. पाणी उकळले की हे गट्टे टाकायचे आहेत. आता मोठ्या गॅसवर हे गट्टे उकळत ठेवायचे आहेत. थोडंसं चिमट्यानं वर खाली करून घ्या. आता आपण ग्रेव्हीची तयारी करू. त्यासाठी आपल्याला 3 टोमॅटो लागतील.
आले 1 इंच, लसूण पाकळ्या 5 घाला. ही भाजी उग्र नसते त्यामुळे आलं लसूण कमी वापरायचे आहे. ओलं खोबरं अर्धी वाटी. आता ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे पहा, आता बारीक पेस्ट तयार झालेली आहे. आता आपले गट्टे उकडलेले आहेत. गट्टे उकडले की नाहीत हे कळण्यासाठी त्याच्यावर फोड आले की ओळखायचं की गट्टे उकडलेले आहेत. हे बघा, ह्याच्यावर फोड आलेले आहेत, त्यामुळे हे गट्टे उकडलेले आहेत. आता हे गट्टे एका चाळणीत काढून घ्यायचे आहेत आणि गार करायला ठेवायचे आहेत. एका कढईत तेल 3 चमचे टाका. तेल गरम झाले की जिरे 1 टीस्पून टाका. जिरे छान तडतडले की 2 हिरव्या मिरच्या टाका. आता आपल्याला तयार केलेलं वाटण परतवायचं आहे. आता मंद गॅसवर हे वाटण परतवायला ठेवा. हळद पाव टीस्पून टाका. मीठ चवीनुसार घाला. साखर चवीनुसार घाला. इथे साखर थोडीशी जास्त लागते कारण आपल्याला आंबट, गोड, तिखट या चवीची भाजी बनवायची आहे. आता आपल्याला सगळे गरम मसाले दह्यामध्ये मिक्स करून टाकायचे आहेत. दही गोड असावं, घट्ट असावं. दही अर्धी वाटी घ्या, त्याच्यामध्ये जिरे पावडर अर्धा टीस्पून टाका. धने पावडर 1 टीस्पून घाला. हळद पाव टीस्पून, गरम मसाला अर्धा टीस्पून, तिखट 3 टीस्पून. इथे मी तिखट थोडं जास्त घेतलेलं आहे, कारण दह्यामुळे त्याचा तिखटपणा थोडा कमी होतो. तुम्हाला तिखट थोडं कमी हवं असेल तर थोडं तिखट तुम्ही कमी केलं तरी चालेल. आता हे सगळी मसाले आणि दही व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्या घट्ट दह्यामुळे ग्रेव्हीला असं क्रीमी टेक्स्चर येतं, त्याच्यामुळे ती ग्रेव्ही आपल्या तोंडात छान विरघळते. हे दही आंबट नसावं, गोडसर दही असावं. आता हे छान मसाले दह्यामध्ये मिक्स झालेले आहेत. ग्रेव्हीमधलं पाणीही आटलेलं आहे. आता छान त्याला तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला हे दह्याचे मिश्रण त्या ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे. आता गॅस मंद ठेवायचा आहे. मोठ्या गॅस ठेवला तर ते दही फुटू शकतं. मंद गॅसवर छान परतवायचं आहे. एक 5 मिनिटासाठी परत ठेवायचं आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला थोडं शिजायला ठेवायचं आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे. एक 5 मिनिटं मंद गॅसवर शिजायला ठेवूया. इकडे आता गट्टे आपले गार झालेले आहेत. एकाच आकारात व्यवस्थित कट करून घेऊया. सगळ्या गट्ट्यांना फोड आलेले आहेत, याच्यावरून ते गट्टे व्यवस्थित शिजलेले आहेत. एका आकाराचे असे गट्टे कट करून घ्या. आता ग्रेव्ही मस्त शिजलेली आहे, त्याला तेलही छान सुटलेलं आहे. आता आपल्याला हे शिजलेले गट्टे घालायचे आहेत.
आपण गट्टे ज्यामध्ये शिजवलेले आहेत ते पाणी आपल्याला ग्रेव्हीसाठी वापरायचं आहे. ते राहिलेलं पाणी आपल्याला त्या गट्ट्यांमध्ये घालायचं आहे. बस व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि एक 10 मिनिटं हे गट्टे व्यवस्थित शिजवू द्या. 10 मिनिटांनी आपण बघूया गट्टे व्यवस्थित शिजलेत की नाही. गट्ट्यामध्ये व्यवस्थित ही ग्रेव्ही ॲब्सॉर्ब झाली पाहिजे, म्हणून आपल्याला 10 मिनिटं मंद गॅसवर ही ग्रेव्ही परत ठेवायची आहे. आता कसुरी मेथी 1 टीस्पून घेऊन हातावर चोळून घालायची आहे. एक 2 मिनिटं आपण परत ग्रेव्ही ठेवूया मंद गॅसवर. तर भाजी मस्त तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालूया. ही भाजी आता आपली रेडी आहे. आता सर्व करूया. ही भाजी तयार करायला थोडासा वेळ जास्त लागतो, पण जेव्हा ती तयार होते ती उत्तम तयार होते. वरून ओले खोबरे घालूया. तयार आहे आपली राजस्थानची प्रसिद्ध भाजी gatte ki sabji. पोळी, फुलका किंवा भात कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. जर ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.